तर मित्रांनो, काही बॉलिवूड कलाकारांनी अल्पावधीतच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांवर असा प्रभाव पाडला की ते आज या जगात नसले तरी चाहत्यांच्या मनात आजही जिवंत आहेत. त्यापैकीच एक सुप्रसिद्ध अभिनेते म्हणजे दिलीप धवन. दिलीप धवन यांनी आजवर 50हून अधिक चित्रपटांमध्ये आणि लोकप्रिय टीव्ही मालिकांमध्ये काम केले. दिलीप यांनी 1968 साली संघर्ष या चित्रपटातून बालकलाकार म्हणून अभिनयाची सुरुवात केली. चरित्र कलाकार कृष्ण धवल यांचे दिलीप धवन हे सुपुत्र होते. दिलीप यांना नुक्कड या मालिकेतील गुरु या पात्राने प्रसिद्धी मिळवून दिली. दिलीप धवन यांनी एक बार कहो, अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है, सजाए मौत, साहेब, डाकबंगला, हीरो हीरालाल, स्वर्ग, इज्जतदार, हिना, मदहोश, यश, विरासत, हम साथ साथ है, ओ रे राजा यासारख्या चित्रपटातून सहाय्यक अभिनेता म्हणून ओळख मिळवली. त्यांची अभिनय कारकीर्द चांगली प्रगती करत असताना वयाच्या 45व्या वर्षी अभिनेते दिलीप धवन यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांचे निधन झाले. अभिनेत्याच्या अचानक झालेल्या एक्झिटमुळे त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. त्यांची हम साथ साथ है या चित्रपटातील भूमिका प्रेक्षकांच्या विशेष करून लक्षात राहिली. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते दिलीप धवन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.